पवार विद्या मंदिरामध्ये पर्यावरणाचा जागर. पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षण संघ शिक्षण प्रसारक मंडळाच्या सौ प्रतिभा पवार विद्या मंदिरचे वार्षिक स्नेह संमेलन जागर पर्यावरणाचा या विषयावर उत्साहात पार पडले. यावेळी सोला ते सोला नाते या चित्रपटातील अभिनेत्री रिचा अग्निहोत्री प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. तसेच थिएटर अँड एज्युकेशनच्या कोऑर्डिनेटर अश्विनी अरे, निर्माण संस्थेच्या सेंटर मॅनेजर राजश्री भोसले, साने गुरुजी कथामालेचे समन्वयक शामराव कळारे, मुख्याध्यापक श्याम धुमाळ, मारुती माळवे, धनंजय महामुनी, आम्रपाली धुमाळ आदी मान्यवर आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शैक्षणिक वर्षामधील गुणवंत विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यशवंतराव चव्हाण नाट्य स्पर्धेत तालुका स्तरावर विजयी झालेल्या विद्यार्थ्यांनाही पाहुण्यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. सदर सन्मानचिन्ह कै लक्ष्मण शिंदे यांच्या स्मरणार्थ शाळेतील शिक्षक श्री नारायण शिंदे यांनी दिले. शाळेतील माजी विद्यार्थी, महिला पालकांनी गणेश वंदना साजरा केली. हा नदी हो नदी, आओ दोस्तो तुमको बताए पर्यावरण के बारे में, हा नाश थांबवा, तुफान आलाय, किलबिल पक्षी बोलती अशी पर्यावरणपूरक गाणी तसेच प्लास्टिक प्रदूषण, पाणी बचतीचे महत्त्व, पाणी प्रदूषण, हवा प्रदूषण इत्यादी विषयांवर गाण्यांवर नृत्य करून पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी जागरूकता निर्माण केली. सर्व गाण्यांमधून विद्यार्थ्यांनी पर्यावरण संबंधी समस्यांची जाणीव, त्याचे परिणाम व पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आवश्यक पावले उचलण्याचा पालकांना संदेश दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीनाक्षी मेमाने, शुभांगी राऊत यांनी केले. विठ्ठल पवार यांनी आभार मानले. जागर पर्यावरण कार्यक्रम संकल्पना शाळेचे मुख्याध्यापक श्री श्याम धुमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती मीनाक्षी मेमाने व श्रीमती शुभांगी राऊत यांनी नियोजन केले. Ajinkya Maharashtra News सोबत मुख्य संपादक संतोष लांडे.
आवाज येत नाहीये मला, रिप्लाय हवाय. आगळा वेगळा आहे का? मुलांनी घरी गाणी सांगितली असतील, ग्रुपवर आली असतील, ऐकलीत का सगळ्यांनी गाणी? मुलांचा येतोय, मला पालकांचा प्रतिसाद हवाय. तर यातून या जागर पर्यावरणाचा जागतिक तापमान दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. जलप्रदूषण, वायू प्रदूषण असा प्रदूषणांचा राक्षस आपल्या डोक्यावर बसलाय. त्यामुळे वेगवेगळे आजार आपल्याकडे पसरायला सुरुवात झालेली आहे. पाण्यामार्फत सुद्धा आता सिंहगड रोड पासून सगळीकडे पुण्यामध्ये थैमान घातलेलं आहे आजाराने. तर या सगळ्यांची जागृती करण्याचा गरज आहे. आपल्या शाळेमध्ये वर्षभर वेगवेगळे उपक्रम सुद्धा राबवले जातात. तर या सर्व उपक्रमांमध्ये.
जे विद्यार्थी अगदी हिरहिरीने भाग घेतात त्यांचं प्रातिनिधिक स्वरूपात आपण गौरव करणार आहोत, कौतुक करणार आहोत. इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या सर्व वर्गातील विद्यार्थ्यांचं कौतुक इथे प्रातिनिधिक स्वरूपात होणार आहे. वैष्णव विश्वास बोडके इयत्ता पहिली जय, नेत्रा दीपक साठे इयत्ता पहिली जय, शिवम मल्हारी निवेकर इयत्ता पहिली जय, रुद्रांश चंद्रकांत जगताप यांनी व्यासपीठावर यायचंय आणि व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती, त्यांनी या बालचमूंचं कौतुक करावं.